नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तिलोत्तमाने पकडलं चक्क ऐश्वर्याला आता रंगे हात. तर मित्रांनो, आता सारंग आणि सावली त्यांच्या आयुष्यात चांगलंच एन्जॉय करत असतात, पण तुम्ही पाहिलंच असेल की तारा किती मोठा मूर्खपणा करून ठेवते. कारण की ताराला ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की ज्याप्रमाणे मी सांगते त्याचप्रमाणे सगळं कर, ते दोघे जर एकमेकांच्या जवळ अजिबात देखील आले नाही पाहिजे. आणि तारा देखील सगळं काही त्या ऐश्वर्याचं ऐकत असते आणि तसंच करत असते. पण इकडे मात्र खूप मोठा गोंधळ झालेला असतो, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की राजकुमार आणि ऐश्वर्या हे दोघेजण भेटलेले असतात आणि राजकुमार आणि ऐश्वर्या दोघांचा देखील आता प्लॅनिंग ठरलेलं असतो की आता कंपनीमधून जेवढे काही पैसे लुबाडता येतील ते सगळे लुबाडून घ्यायचे. तर राजकुमार देखील ऐश्वर्याला म्हणतो की माझ्यासाठी शेवटची मदत कर, याच्यानंतर मी तुझी मदत घेणार नाही आहे. पण त्यावेळेस मात्र राजकुमार देखील म्हणतो की याच्या बदल्यामध्ये तुला वाटेल ते आणि पाहिजे ती तुला मी मदत करेल. तर हे सगळं या दोघांचं बोलणं देखील आता तिलोत्तमाने ऐकलेलं असतं आणि तिलोत्तमाने हे देखील पाहिलेलं असतं की राजकुमारने आता ऐश्वर्याच्या हातामध्ये चेक दिलेला असतो. तर तिलोत्तमाच्या लक्षात येतं की हे दोघेजण एकमेकांना भेटलेत म्हणजे याच्या पाठीमागे काय ना काय मोठा कारस्थान आणि कुटाणा असणारच आहे. तर नील देखील ऑफिसला जायच्या वेळेस नीलच्या देखील लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्या आज चक्क मला विचारून ऑफिसला गेली म्हणजे काय ना काय पुन्हा घोटाळा होणारच आहे. कारण की नीलने सांगितलेलं असतं की पाच ते सहा लाख रुपये आपण कंपनीमधून एक टायमिंगला विड्रॉल करू शकतो, त्याच्यामुळे काही देखील प्रॉब्लेम येणार नाही आणि ते डेली यूजसाठी लागतात देखील. पण मित्रांनो, आता पुढे जाऊन खूप भयानक घटना घडते, कारण की राजकुमारने ऐश्वर्याच्या सांगण्यावरून ऐश्वर्या ऑफिसमध्ये जाते आणि त्यावेळेस मात्र जो काही सारंगने साईन केलेला चेक असतो त्यामध्ये चार ते पाच लाख रुपये अशी किंमत टाकते आणि ते सगळे काही पैसे बाहेर काढण्याचा विचार करत असते आणि म्हणते की हे सगळे कॅश काढते आणि मी राजकुमारला नेऊन देते, जेणेकरून राजकुमारला मी पैसे दिले की माझ्याकडे त्याच्या बदल्यात तो देखील माझ्या तावडीमध्ये सापडेल आणि माझ्या रस्त्यातला मी काटा देखील बाजूला काढू शकते. पण आता हे सगळं तिलोत्तमाला कळालेलं असतं. तिलोत्तमाने एक गोष्ट तर कायम लक्षात घेतलेली असते की यांनी किती जरी प्रयत्न केला तरी देखील मी यांना सोडणार नाही, कारण की आत्तापर्यंत तिलोत्तमाने सगळ्यात जास्त विश्वास ऐश्वर्यावरती ठेवलेला असतो आणि सगळ्यात जास्त राग राग म्हणलं तर आपल्या सावलीचा केलेला असतो. पण तिलोत्तमाच्या लक्षात देखील आलेलं असतं की ही सावलीला ज्याप्रमाणे मी नावं ठेवते हे करते, पण तशी ती मुलगी बिलकुल देखील नाही, कदाचित त्या घरांमध्ये सगळ्यांपेक्षा वेगळी आहे आणि तिचा फक्त स्वभाव का आवडत नसतो तिलोत्तमाला, कारण की तिलोत्तमाची सुंदरतेची व्याख्या हीच असते की सुंदर, अतिसुंदर आणि अतिसुंदर. तर त्यावेळेस मात्र सावली आपली त्या व्याख्येमध्ये बसत नसते, त्याच्यामुळे तिलोत्तमाला वाटत असते की सारंगने आणि त्या दोघांनी लग्न फक्त पळून जाऊन करायला नको हवं होतं, नाहीतर मी देखील सावलीला चांगली माझी सून म्हणून स्वीकार केला असता. कारण की तारा सगळ्यांना वाटते की आता पॉप्युलर आणि चांगली गायिका आहे, पण तिलोत्तमाच्या देखील आता पुढे लक्षात येतं की सगळ्यात महामूर्ख जर म्हणलं तर फक्त ही ताराच आहे, कारण की ताराला गाता येत नाही याचं भयानक सत्य देखील सगळ्यात अगोदर मात्र तिलोत्तमाच्या समोरच येतं. कारण की तिलोत्तमालाच कळतं की ही सावली जी आहे ना ती खूप पूर्ण आणि पूर्वीची गायिका आहे, कारण की सावली जेव्हापासून लहान होती तेव्हापासूनच्या सावलीच्या सगळ्या काही आठवणी आता तिलोत्तमाला देखील सापडतात आणि तिलोत्तमाला कळते की आत्तापर्यंत ही विठुरायाचं एवढं गाणं फेमस झालेलं आहे हे कोणी गायलं आहे, तर ह्या सावलीने गायलं आहे. कारण की त्या सगळ्याची रचना आणि सगळं काही सावलीच्या एका पेटीमध्ये तिलोत्तमाला देखील सापडतं, हे तुम्हाला पुढे सगळ्यांना पाहायला भेटेल. आणि तिलोत्तमाच्या लक्षात येतं की एवढी मोठी आणि एवढं हिच्याकडे सगळं काही श्रेय असून देखील तिने आत्तापर्यंत सगळ्यांसमोर का नाही दाखवलं एवढं मोठं सत्य.
तर इकडे आता ताराने ज्याप्रमाणे ऐश्वर्याने सांगितलेलं असतं त्याप्रमाणे ती आता सारंगला यांना त्रास द्यायला लागलेली असते. पण तुम्हाला माहीतच आहे की त्यांनी किती जरी प्रयत्न केले आणि किती जरी काही कटकारस्थान केले तरी सारंग आणि सावलीमध्ये जी काही त्यांना जवळीक आणायची नसते तर त्या दोघांमध्ये देखील ती होती. तुम्हाला पुढे हे देखील पाहायला भेटेल की सारंग आणि सावली माघारी आल्याच्या नंतर सगळ्यांनीच खूप आनंद केलेला असतो. तर त्यावेळेस मात्र तिलोत्तमा विचारते की कसं झालं तुमचं हनीमून. त्यावेळेस मात्र सारंग आणि सावली खूप खुश असतात, कारण की ताराला वाटत असतं की तिने जे काही केलं ते सगळं तिच्या पद्धतीने योग्यरित्या झालं, कारण की हॉटेल मॅनेजरला त्यांनी पैसे दिलेले असतात, त्याच्यामुळे तिला वाटत असतं की त्यांनी सगळं काही योग्यरित्या काम केलेलं असतं. परंतु असं काय देखील झालेलं नसतं, कारण की ते सगळं त्यांना दिसत असतं तोपर्यंतच तसंच झालेलं असतं. पण त्याच्यानंतर सारंग आणि सावली हे दोघांनी खूप देखील एन्जॉय केलेला असतो. पण ह्या ताराचं आयुष्य काय, फक्त ऐश्वर्याचे हुकूम ऐकण्यापुरतंच तिचा जन्म झालेला असतो. तर अजून पण ह्या महामूर्ख ताराला लक्षात येत नाही की ऐश्वर्या फक्त स्वतःच्या फायद्यासाठी तिचा वापर करून घेत आहे. पण आता हे सगळं झाल्याच्यानंतर ते सगळेजण फिरून रिटर्न येतात, पण त्याच्या अगोदरच मात्र ही ऐश्वर्या कंपनीतून पैसे देखील काढताना तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. ऐश्वर्या कंपनीमधून ते पैसे विड्रॉल करते आणि ते सगळं काही कॅश आता राजकुमारला देणार असते. आणि कंपनीमध्ये आता एवढा मोठा घोटाळा झाला कसं काय हे पाहण्यासाठी देखील खूप मोठा रंजक ठरणार आहे. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा ज्यावेळेस मात्र सारंग, सोहम हे सगळेजण घरी येतात त्यावेळेस मात्र तिलोत्तमा देखील खूप शॉकमध्ये पडते. तिलोत्तमा म्हणते की कंपनीच्या एका दिवसामध्ये पाच ते सहा लाख रुपये कुठे गायब झाले, कारण की याच्या अगोदरचा डाव तर राजकुमारचा पूर्णपणे आपल्या नीलने फिरवून पाडलेला असतो, कारण की नीलने सगळ्यांसमोर राजकुमारला त्याची लायकी दाखवलेली असते आणि नीलने हे देखील सांगितलेलं असतं की तुझ्यामुळे आत्तापर्यंत तुझ्या ह्या संसारावरती ही वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आता राजकुमार देखील त्या ठिकाणावरून निघून गेलेला असतो, तुम्ही पाहिलंच असेल. आणि राजकुमारला ह्या सगळ्याचा बदला म्हणून आता ऐश्वर्याला देखील तो अडकवायला निघलेला असतो. पण ही ऐश्वर्या परत राजकुमारच्या जाळ्यामध्ये चांगलीच अडकते, कारण की आता ती पैसे काढून राजकुमारला ते द्यायला जाते, पण त्यामध्ये त्यांचा देखील हिस्सा ठरलेला असतो. निम्मे पैसे ऐश्वर्या गायब करणार असते तर निम्मे राजकुमार गायब करणार असतो आणि सगळा काही आरोप मात्र आपल्या सारंगवरती लागणार असतो. कारण की ज्यावेळेस मात्र ऑफिसचे सगळे काही नील फाईल्स घेऊन येतो आणि म्हणतो की आई एका दिवसामध्ये काल चार ते पाच लाख रुपयाचा लॉस दाखवत आहे आणि एवढा मोठा लॉस झाला कसं काय. तर तिलोत्तमाच्या समोर देखील सगळं काही सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर तिलोत्तमा देखील म्हणते की मला माहिती आहे हे सगळं कोणी केलेलं आहे, सारंगवरती खोटे आरोप लावायची गरज नाही आहे, कारण की मला हे सगळं अगोदरच माहीत झालेलं आहे. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस मात्र तिलोत्तमाच्या समोर ऐश्वर्याचा खरा चेहरा येईल त्यावेळेस मात्र तिलोत्तमाने ऐश्वर्यासोबत काय केलं पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.